वडझीरे येथील जिल्हा परिषद शाळेसाठी विविध मागण्याचे दिले निवेदन. दिनांक 1 जुलै 2025 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडझिरे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथील मुख्याध्यापक व शाळा व्यवस्थापन समिती यांच्या वतीने ग्रामपंचायत वडझिरे येथे विविध मागण्याचे निवेदन देण्यात आले. त्यामध्ये पेवर ब्लॉक बसविणे, शाळेसाठी परसबाग तयार करणे, कंपोस्ट खत प्रकल्प, नाफेड प्रकल्प तसेच रेनवॉटर हार्वेस्टिंग इत्यादी प्रकल्प करण्यासाठी ग्रामपंचायत सचिव वडझिरे यांच्याकडे निवेदन देण्यात आले. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष सुनील जगताप तसेच सदस्य दीपक बोडके, सरिता कुटे, सरला रोकडे व मुख्याध्यापक आणि निलेश डोंगरे, जीवन पवार आदी शिक्षकवृंद उपस्थित होते.